मित्रांनो, खूप भारी गोष्ट सांगणार आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी आणि माझा मित्र एका पार्कमध्ये चालत होतो. अर्धा ते पाऊण तास चालल्याच्या नंतर तो मला म्हणाला की यार, हे जर दररोज चाललो आपण एवढं तर किती भारी होईल. मी त्याला म्हणालो, अरे यार, मी तर दररोजच चालतो एवढं. तो म्हणाला की यार, पण दररोजच नसतील चालत ना, महिन्यातनं 4-5 दिवस तर मिस होतच असतील. मी त्याला म्हणालो, अरे नाही, दररोजच चालतो मी, एक दिवस मिस न करता चालतो. तो म्हणाला, शक्य आहे का हे? दाखव मला प्रूफ. पण मी म्हणालो, यार, प्रूफ तर नाही माझ्याकडे. तो म्हणाला, फक्त 30 दिवस मला कन्सिस्टंट चालून दाखव आणि फक्त ट्रॅक करते ॲपमध्ये आणि मला ते दाखव, मग तुला मानेल मी. मी त्याच्या दुसऱ्याच दिवशीपासून हे ट्रॅक करायला सुरुवात केली. मित्रांनो, 30 दिवस नाही तर 150 दिवसही होऊन गेले. 5 महिने कंप्लीट झालेत. मी दररोज चालतोय आणि एक दिवसही मी मिस नाही केले. ही गोष्ट याच्यासाठी सांगतोय की आपण कारणं देतो फक्त, आणि कारणं जर देत राहिलो तर आयुष्यभर ते कारणं आपल्याला पुरत राहतील द्यायला. पण जर कारण द्यायचंच नसेल, स्वतःशी ठरवलं असेल की कारण द्यायचंच नाही, करायचंच पूर्ण, तर होऊ शकतं, काहीही होऊ शकतं. आणि एकच गोष्ट आपल्या लाईफमध्ये जी कमी असते ती म्हणजे आपण कुठलीही गोष्ट रेग्युलर बेसिसला करत नाही. ती जर केली तर miracle होऊ शकतं आपल्या लाईफमध्ये, जे माझ्या झालं तुमच्याही होऊ शकतं. फक्त कुठलीही गोष्ट रेग्युलर करायला सुरुवात करा.